चांगल्या दिवशी नको त्या माणसाचं नाव घेत आहे. त्याचा विकास, समृद्धी, लोकहित हे त्याचं काम आहे. शिव्या घालणं आणि चांगल्या कामात व्यत्यय आणणं हे उद्धव ठाकरेचं काम आहे. म्हणून आवळत चाललाय पक्ष. पुढच्या निवडणुकीवर हा पक्ष राहत नाही. विधायक, सामाजिक विकासात्मक अशी विचारसरणी त्यांची नाही. मी एकोणचाळीस वर्ष त्यांच्यावर काम केलं आहे हो. एकोणचाळीस वर्ष, एक दोन नाही. माननीय बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा पक्ष होता. साहेब गेले, शिवसेना संपली. संजय राऊतच कशाला तुम्ही रेफरन्स देता हो? तो दुकान चालवतो, सकाळी उठला काय घराच्या बाहेर मीडियाला बोलून मी असं त्याचं कर्तृत्व सांगावं. देशासाठी, राज्यासाठी, त्याच्या गावासाठी काय योगदान आहे त्या माणसाचं? काय दिवसा उठल्यास कोण चांगल्या लोकांचा एक एज्युकेशन संस्था चालवतोय, विद्यार्थ्यांना मदत होत्या, हॉस्पिटल, असं काय विधायक काम आहे का हो त्या माणसाचं? तुम्ही त्याच्या बातम्या देऊ नये असं मला वाटतं.
भाजपची जी स्थापना आहे ती शिवसेनेच्या समोरच झाली आणि ती तो तो भाजप आणि आजचा भाजप यात फरक आहे किंवा आज तो भाजप राहिला नसल्याचं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊतच्या कुठल्याही भाषेला मी उत्तर देणार नाही. मूर्ख माणूस आहे मी समजतो. तो ऐकून घ्या, त्याची वाक्य बघा, प्रत्येक वाक्य कॉन्ट्रोवर्सी निर्माण करणार आहे. विधायक आहे का? देशहित आहे का? समृद्धी या महाराष्ट्राची व्हावी, सुखी समाधानी समाज व्हावा या दृष्टीने कुठला विचार आहे सांगा, मी उत्तर देतो. कुठलेही विचार, पण अशा उगाच वेळ, अशा माणसाच्या प्रश्न उत्तर देऊन मला वेळ वाया घालवायचा नाही.